पुन्हा एकदा Eknath शिंदेंना पक्षप्रमुख पद घ्यावं यासाठी नेते मंडळी आग्रह करणार आहेत. Eknath Shinde यांची मुख्य नेता म्हणून निवड करण्यात आली तेव्हा देखील पक्षप्रमुख पद घ्यावं अशी सर्व नेत्यांनी विनंती केलेली होती. मात्र आपण कामाला महत्त्व देतो, पदाला नाही असं म्हणत Eknath Shinde यांनी पक्षप्रमुख पद घ्यायला नकार दिलेला होता. पक्षफुटीच्या आधी शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याकडे ते पद होतं. आता आज Eknath Shinde पक्षप्रमुख पद स्वीकारणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. कपिल, आज पुन्हा एकदा Eknath Shinde यांना पक्षप्रमुख पद त्यांनी स्वीकारावं यासाठी आग्रह धरला जाणार आहे, काय अपडेट्स आहे?
काही दिवसापूर्वी आपण पाहिलं होतं का राष्ट्रीय कार्यकारिणी शिवसेनेची पार पडली होती, त्याच्यामध्ये मुख्य नेता म्हणून Eknath शिंदेची निवड झाली होती, पण त्याचबरोबर पक्षप्रमुख पदही त्यांनी स्वीकारावं अशी मागणी अनेक नेत्यांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी केली होती. परंतु त्यावेळी नकार दिला होता Eknath शिंदेंनी आणि सांगितलं होतं मला पदाशी काही लेनदेन नाहीये, मला पद नकोय. आता पुन्हा ती मागणी होऊ शकते. आजची जी कार्यकारिणी आहे, काही वेळातच कार्यकारिणी सुरू होईल, त्याच्यामध्ये ही मागणी होऊ शकते. आणि त्याच्यानंतर आता Eknath Shinde काय विचार करतात, ते पक्षप्रमुख पद स्वीकारतात का ते स्वीकारत नाही याकडे सर्व लक्ष लागलेले आहे. याआधी जेव्हा Uddhav Thackeray हे शिवसेनेचे पक्षप्रमुख होते आणि त्याच्यानंतर Eknath Shinde यांनी व्हावं, त्या पदात जावं अशी इच्छा आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आता या शेवटी जेव्हा जेव्हा संपेल ही कार्यकारिणी तेव्हा Eknath Shinde काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी.